दिव्यांना भारतीय संस्कृतीत आणि परंपरेत महत्त्वाचे स्थान आहे. श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा पूजन सोहळ्याच्या निमित्ताने ऐतिहासिक वारसा लाभलेल्या कल्याणी चौक तसेच बिल्वनाथ मंदिर चौक दिव्यांनी प्रकाशमान करण्यात आला होता. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल ताशांच्या गजरात रंगीबेरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच जय भवानी चौक व राजस्थानी चौकात डीजे तालावर रामभक्त बेधुंदपणे नाचत होते. त्याचप्रमाणे फटाकेच्या आतिषबाजीत हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमात कारसेवकांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. जय श्री राम नावाच्या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमला होता. रामभक्तांनी यावेळी मोठा आनंद उत्सव साजरा केला. तसेच हजारो रामभक्तांनी ए भगवा रंग या गाण्यावर ठेका धरला. जणू परत दिवाळी साजरी करण्यात आली असे विहंगम दृश्य पाहायला मिळाले. घरोघरी दिव्यांच्या उजाळा पाहायला मिळाल्या. तर राम दरबारी दीपोत्सव साजरा करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.